आषाढी वारीवरून श्री संत गजानन महाराजांची पालखी विठुरायाचे दर्शन घेऊन पायी प्रवास करीत दोन महिन्यानंतर बुधवारी स्वगृह पोहोचली.
मंदिराच्या आतमध्ये येताना पहा, आपण पाहू शकता की प्रत्येक जागेवर किती सुंदर आणि कशी व्यवस्था आहे. संपूर्ण रस्त्यावर रांगोळी काढलेली आहे. लोकांचा जो आनंद आहे, भाविकांचा जो उत्साह आहे तो चार गुणानं वाढलेला आहे आणि ती संपूर्ण जी दोन ते अडीच वर्षाची जी कसर होती ती संपूर्ण कसर भाविकांनी आज काढलेली जरूर दिसते. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.
ही जी एक पालखीचा जो उत्सव आहे, पालखीचा जो उत्सव आहे, ही पालखी सतत महिनाभर इकडनं पंढरपूरला पोहोचलेली आहे. परत पंढरपूरहून दर्शन करून परत SHEGAOनला परतीचा मार्ग एकूण एक महिन्यानी परती आहे. SHEGAOमधले जो आपला एक घरा आपल्या घरामध्ये आपलं आगमन होत आहे, तो एक उत्साह पाहता आम्ही एवढा आनंदित आहोत. सर्व गजानन भक्त हा उत्सव सरासरी तुम्ही पाहताय. आम्ही सर्व रांगोळी आर्टिस्ट लोक आहोत, सर्व आमचा ग्रुप आहे. हे आमचे विजूभाऊ आहेत खामगावचे, हे आमचे माळी सर आहे, मी सूरज नरडे नांदुऱ्याला असतो. आम्ही सर्वांनी मिळून हे रांगोळी इथं साकारलेली आहे. एक आमचा उत्सव म्हणजे गगनात मावत नाही एवढा आनंद आम्हाला आज इथे झालेला आहे. माहेरी आगमन होत आहे, आपल्या घरामध्ये आगमन होत आहे महाराजांचं पालखीच्या माध्यमातून. हा एक उत्साह आमचा मनामनामध्ये आहे.
एकंदरीत आपल्याच घरी आपुलेचे स्वागत महाराजांकरता जे म्हणावं ते कमीच आहे.
त्रेपन्न वर्षापासून अखंडित जाणारी आषाढी वारी संत गजानन महाराज पालखी सोहळा पोहोचली असता भाविकांकडून शहरात जल्लोष स्वागत करण्यात आले. पहिल्यांदाच दोन वर्षानंतर पंढरपूरवरून श्रींच्या पायदळ वारीचे आगमन झाल्याने भाविकांना प्रचंड उत्साह होता, कारण दोन महिन्यानंतर श्रींच्या संस्थानची पालखी संतनगरीत पोहोचली. मागील दोन वर्षांपासून कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे भाविक भक्तांना या सोहळ्यापासून मुकावे लागले होते. खामगाव ते SHEGAON सोळा किलोमीटर अंतरावर लाखो भक्तांचा भक्तिसागर श्रींच्या पालखीसोबत पाहावयास मिळाला. पहाटे चार वाजेपासून भाविक खामगाव पायदळ वारी करत शेगावी दाखल होत होते. पालखी आगमनाच्या निमित्ताने जवळपास अडीच लाख भाविकांच्या मानवी साखळीचे दर्शन झाले. दुपारी दोन वाजता श्रींच्या पालखीचे नगर परिक्रमा सुरू झाल्यानंतर भाविकांची रस्त्याच्या दुतर्फा दर्शनाकरिता रीघ होती.
ध्वज, पताका, तोरणे, कमानी लावून शहर सजविण्यात आले होते. पण मुख्य जेव्हा मंदिरात संध्याकाळी सहा वाजता पालखी पोहोचली त्यानंतर दीड तास नामस्मरण, कीर्तन आणि मुख्य रिंगण सोहळा सर्वांच्या डोळ्याचे पारणे फेडणारे तो परिसर भक्तीने मंत्रमुग्ध झाला होता. जवळपास सहाशे ते सातशे पताकाधारी वारकऱ्यांचे हे रिंगण सोहळ्याचे दृश्य आपल्या डोळ्यात टिपण्याकरता हजारो भाविक मंदिराच्या परिसरात एकत्रित आले होते.
Mahendra Mishra, Vidarbha news, SHEGAON.